रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचं रणांगण सजायला सुरुवात झाली आहे. आज 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता वीरशैव लिंगायत तिराळी समाज ट्रस्ट येथे पारदर्शक पद्धतीने आरक्षण सोडत पार पडली. अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत, नागरिकांच्या साक्षीने आणि लहान मुलांच्या हातून चिठ्ठ्या उचलून प्रभागनिहाय आरक्षण ठरलं. काहींचा आनंद तर काहींचा हिरमोड असं दोन्ही चित्र एकाच ठिकाणी पाहायला मिळालं. हीच ती सोडत जिच्यानंतर रहिमतपूरचं राजकीय समीकरण पूर्णपणे बदलणार आहे. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत, कोण उतरतो मैदानात आणि कोण जिंकतो नगर परिषदेची बाजी. हरकती व सूचना सादर करण्याची अंतिम तारीख 9 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर दुपारी 3 वाजेपर्यंत. या सोडतीनंतर रहिमतपूर नगर परिषदेतील राजकीय समीकरणात मोठा बदल होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. अशाच घडामोडी आणि रहिमतपूरसह परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या Prasar Madhyam न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.